पुणे जिल्ह्यातील यवत येथे लक्ष्मी माता आणि काळभैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या कुस्त्यांच्या आखाड्यात तीनशे मल्लांनी सहभाग नोंदवला होता.
यवत येथे लक्ष्मी माता आणि काळ भैरवनाथ देवाची मोठी यात्रा असते. यवत येथे यात्रेनिमित्त मोठा आखाडा दरवर्षी भरवला जातो. या वर्षीही भरवण्यात तो आला होता. तीनशे मल्लांनी सहभाग घेतला होता. दिल्ली, बारामती, सातारा, पुणे, कोल्हापूर, अहमदनगर अशा ठिकाणाहून मल्ल यवतच्या कुस्ती आखाड्यात सहभागी झाले होते.
दोनशे रुपये बाहेरचा इनाम आणि गावचा इनाम सव्वीसशे रुपये, असा सत्तावनशे रुपयाचा कुस्ती. कुस्ती चितपट झाली तर बाहेरचा इनाम नाही तर शेवटच्या कुस्ती ठेवायचा.
आज विशेष उल्लेख करावा लागेल चव्हाण साहेब, यवत सारख्या छोट्याशा गावाला आता आनंद लुटताय. एक ऐतिहासिक मैदान यवतचं, एक नंबरची कुस्ती लाखात लागते तर लाखात. लांब. दुसरे पैलवान हा तो शिंदे पैलवान, चल लवकर चला, आता लागली तुझी कुस्ती. कुस्ती करा बरा जितेंद्र कुमार. विठ्ठलला जोडदार मिळते कुणाच? चला बोला दत्तात्रय दोरगे पाटील.
तुम्हाला पुन्हा सांगतो की चितपट झाले तरच बाहेरचे पैसे मिळणार आहेत.
हो, कुस्ती करा, डाव दाखवा.
कुस्ती आता सगळ्या मोठ्या झालेल्या आहेत. मागे राहू नका, अन्यथा त्यांची कुस्ती लावण्यात येणार नाही. एक किती? सत्तावीसशे. या कुस्तीवर गावचा इनाम सत्तावीसशे रुपये.
सत्तावीसशे रुपये इनामाला कुस्ती पलीकडे लागली आणि इकडं दिल्लीवाल्याची कुस्ती चालू.
सातारचा मल्ल गणेश जाधव आणि यवतचा मल्ल मंगेश दोडगे यांच्या चुरशीच्या लढतीत एकरंगी डावावरती यवतचा मल्ल मंगेश दोडगे यानं प्रेक्षणीय विजय मिळवला. प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news, Daund.